आज अ, विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळा प्रवेश दिनानिमित्त प्रज्ञा शिक्षण प्रसारक मंडळ यांनी नुकत्याच झालेल्या आशियाई क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस यामध्ये चोपन्न किलो वजनी गटामध्ये बॉक्सिंग स्पर्धेमध्ये युवा विकास मंचाच्या वतीने खेळणारी, तसेच अ, आर्मी स्पोर्ट्स ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीने खेळणारी आणि भारताचं प्रतिनिधित्व करणारी चंद्रिका बोरीशी पुजारी या विद्यार्थिनीने, या बॉक्सरने गोल्ड मेडल प्राप्त केलं आणि त्यामुळे आज प्रज्ञा शिक्षक प्रसारक मंडळाच्या वतीने तिचा सन्मान या ठिकाणी आज अ, ठेवण्यात आलेला होता. आणि अ, नक्कीच सांगताना आनंद होतो की ताडीवाला रोडच्या झोपडपट्टीतून आलेली एक विद्यार्थिनी आणि तिथलेच जयंत शिंदे नावाचे कोच यांच्या अथक परिश्रमातून आणि तिच्या जिद्दीने तिने आज भारताचं प्रतिनिधित्व करत या ठिकाणी भारताच्या इतिहासामध्ये एक सुवर्णक्षण लिहिला आणि एक सुवर्ण पदक जिंकून तिने भारताचं नाव या ठिकाणी उंचावण्यामध्ये तिचं थोडाफार का असेना योगदान आहे. आणि ताडीवाला रोड परिसर एक अत्यंत झोपडपट्टीचा परिसर आहे. प्रचंड मोठ्या संख्येने त्या ठिकाणी अ, वस्तीमध्ये नागरिक राहतात. गजबजलेल्या ठिकाणातून या ठिकाणी यश प्राप्त करत असताना, दहा बाय दहाच्या खोलीत राहत असताना तिने अनेक अडीअडचणींचा सामना केला आणि त्या ठिकाणी गुन्हेगारी संपवण्याच्या दृष्टिकोनातून युवा विकास मंच या संस्थेच्या वतीने आम्ही एक छोट्या खाणी संस्थेचं त्या ठिकाणी रोपटं लावलं आणि त्या रोपट्यातून आज अशी पद्धतीचे विद्यार्थी देशात नाव उंचावतात आहे, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.